श्री स्वामी समर्थ सर्वांना. द्रव्य संकट निवारून घरात अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी गुरुचरित्रामधील अठरावा अध्याय हा तुम्ही नित्य वाचा, पठण किंवा श्रवण नक्की करा. श्री गुरुचरित्र अठरावा अध्याय. श्री दत्त महात्म्य. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अखंडमंडलकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गणेशाय नमः. जय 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 सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारस आमची श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू, ऐकता न दयाये माझे मनु, कांक्षा होतसे अंतकरणू, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नोहे अंतकरणी. कथामृत संजीवनी, आणिक निरोपी दातारा. येणे परिसिद्धासी, विनवी शिष्य भक्तीसी, मस्तक ठेवी चरणांसी, कृपा भाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तारोनी, ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती गुरुचरणी, तल्लीन झाली निश्चये. तुझ करिता आम्हासी, चेतन झाले परियेसी. गुरुचरित्रे आज्ञेतेची, स्मरण झाले अवधारा. भिलवडी स्थान महिमा, निरोपिले अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा, सांगेन एका एकचित्ते. क्वचित काळ तैस्थानी, श्रीगुरु होते गोप्य होऊनी. प्रगट झाले म्हणून, पुढे निघाले परियेसा. वरुणा संगमासी ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत. श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात, श्री गुरु तीर्थ पावन करीत. पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर. प्रयाग मानस तीर्थ थोर, म्हणून राहिले परियेसा. कुरवपुर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तेची जाण. पंचगंगा कृष्णा संगम, अति उत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य, तयाहुनी अधिक जाण. तीर्थ असती अगम्य, म्हणून राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदी तीरी, प्रख्यात असे पूर्णांतरी. पाच नामे आहेत थोरी, सांगेन एक एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती. पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा, आल्या कृष्णेचिया संगा. प्रयागहुनी असे चांगा, संगमस्थान मनोहर.
अमरपूर म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रख्यात जाणा कल्पतरू. देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा. जैसे वाराणसीपुरी गंगा भागीरथी सरी. पंचग पंचनदी संगम थोरी तत्समान असे परियेसा. अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी. शक्तितीर्थी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे तयासी वंदोनी स्वभावे. पूजिता नरे अमर भावे विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन. शतगुण होय त्याहून एक स्थान परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात. अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी कोटीतीर्थ असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थ तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ असती गुणी तया कृष्णा प्रवाहात. उत्तर दिशी असे ख्यात वाहे कृष्णा पश्चिममुख. शुक्लतीर्थ नामे ऐका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थ परियेसी. एकाहुनी एक अधिकेसी तीर्थ असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्धवरद तीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थ असती पै. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थ असती अपारी सांगतासे विस्तारी. या कारणे श्री गुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी. सप्तगंगा संगम सगुणी काय सांगू महिमा त्याचा. ब्रह्महत्यादी पातके जळूनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्धस्थान निके सकळाभीष्ट होती तेथे. काय सांगू त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात जाणा कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू. गौप्य होता अगोचरू राहिले श्री गुरु तये स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रगट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर म्हणिजे ग्रामी जाती वेदाभ्यासक. अमरापूर म्हणिजे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. भार्या तेची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण. कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्यबहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी.
तया शेंगा रांधुनी हर्षी दिवस क्रमी येणेपरी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी. पंचमहायज्ञ कुसनी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरुसी पूजा करी नेमासी. घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाक नैवेद्या. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी. गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासिती अति संतोषी. गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निघती तयवेळी. तया विप्रगृहात झोका होता वेलोन्नत. घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्री गुरु छेदिती तात्काळ. टाकुनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवनिता तयवेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हा दैवबळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. छेदिले आमच्या ग्रासासी टाकून दिले भूमीवरी. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी. पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तैवेळी जे होणार जया काळी. निमित्त करे चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लय कारण. पिपीलिकादी स्थूल जीवन समस्त आहार करीतसे. आयुरत्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहारस्ती केवी करतेच प्रत्ययी. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तांसी. निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली नंतर. रंका राया एकदृष्टी करुणी पोषितो हे सृष्टी. आमचे प्रारब्ध असे वोकटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण. भोगणे आपले आपण पुढिल्यावरी काय बोल. आपले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरी देते भक्षणे कवण बोले सांगे माझ. बोल ठेवीसी ईश्वरासी आपले अर्जित न विचारसी. ग्रास घेतला म्हणसी अविद्या माया वेष्टोनी. तो तारक आम्हासी म्हणून आले भिक्षेसी. नेले आमच्या दरिद्रासी तोची तारी अंती आम्हा. येणे परिस्त्रियसी संबोधित परियसी. काढूनी वेलशाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपले द्वारी. टाको म्हणून द्विजवरी खणीत झाला त्या काळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निदानीसी. आनंद झाला भोवसी घेऊन गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले. म्हणून वेलाचे तोडिले निदान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपासी पूजा करीती भावेसी. वृत्तांत सांगितला तयासी तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवणासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगटता जाईल. ऐशा द्विजा परी ऐशा परी द्विजासी सांगती श्री गुरु परियेसी. सुखी असावे आपल्या गृहासी पुत्रपौत्री नांदावे. ऐसा वर लाधोन गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरु श्री गुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होईल गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य बाप्पा.
कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैसे तया घरी. दैवे उणा असेल नरू तेणे भजावा श्रीगुरु. तोची पावेल पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजेल श्रीगुरु ते य परसादे तया ते. अखंड लक्ष्मी तदनाते अष्ट ऐश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा आहे ऐसी. भजावे मनोभावेसी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे गुरु श्री गुरुचरित्र विस्तारन. पुढील कथामृतपान ऐका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार अयाचित विप्रदैन्य हरयत कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधरक संवादे विवेकसार अयाचिता विप्रदैन्यहरणं नाम अष्टादशोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पितमस्तु. शुभं भवतु. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. काही उपयुक्त दत्तमंत्र. सौभाग्यवर्धक श्लोक. जीवयामास भर्तारं मृतं सत्याहि मृत्युहा. मृत्युंजयास योगींद्रं सौभाग्य मे प्रयच्छतु. सतीचा पती मृत असता त्याला ज्याने जिवंत केले तो मृत्युनाशक मृत्युंजय दत्त योगींद्र मला सौभाग्य देवो. संततिवर्धक श्लोक. दूरीकृत्य पिशाचार्ती जीवयित्वा मृत सुतम य बुधभीष्टदा सिद्ध सन्न संतती वृद्धिकृता. साध्वीची पिशाच पीडा दूर करून व तिच्या मेलेल्या पुत्रास जिवंत करून जो अभीष्ट झाला तो दत्त आमची संतती वृद्धी करणारा होवो. संपत्तिवर्धक श्लोक. दरिद्र विप्रगेह शाकं भुग्वतश्रीमश्रियं ददौ श्रीदत्तदेव स दारिद्र्यश्रीप्रदोवतु. दरिद्री विप्राच्या घरात घेवड्याची शाख खाऊन त्याला ज्याने उत्तम संपत्ती दिली असा तो भाग्यदाता श्री दत्तदेव आमचे दारिद्र्यापासून रक्षण करो. श्री जय लाभाधिकरम श्री दत्तस्तोत्रम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्रीपाद वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदत्तात्रय नमः. दत्तात्रेय महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वंदे स्मर्तुगामी स नोवतु. दीनबंधु कृपासिंधु सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वंदे स्मर्तुगामी स नोवतु. शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वंदे स्मर्तुगामी स नोवतु. सर्वानर्थहरं देवं सर्वमंगलमंगलं सर्वक्लेशामर वंदे स्मर्तुगामी स नोवतु. ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तविवर्धन भक्तकीर्तिवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वंदे स्मर्तुगामी स नोवतु. शोषणं पापनस्य दीपनं तेजसा तापप्रशमनं वंदे स्मर्तुगामी स नोवतु. सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणम् आपदुद्धरणं वंदे स्मर्तुगामी स नोवतु. जन्मसंसारबन्धनं स्वरूपानन्ददायकं निःश्रेयस वंदे स्मर्तुगामी स नोवतु. जयलाभा यश कामदातुर्दैत्यस्य यः स्तवं भोगमोक्षप्रदस्येम प्रपठेत् स कृती भवेत्. इति श्रीमद्वासुदेवानंद सरस्वती विरचितं जयलाभादिकरं स्तोत्रं संपूर्णम्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.